करवीर हुतात्म्यात द्वारका बेट म्हणून हुतात्मा पार्कचा उल्लेख आहे. हुतात्मा पार्क उद्यानात श्री द्वारकाधीश गोपाळकृष्ण लिंगेश्वर महादेव मंदिर असून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापना आणि मंदिराची वास्तुशांती विविध धार्मिक उपक्रमांनी साजरी झाली.
करवीर महात्म्यातील कथेप्रमाणे भगवान श्रीकृष्णाच्या सोळा सहस्त्र राण्यांच्या हातून काही पाप घडलं. त्याची निष्कृती करायला भगवान श्रीकृष्ण आपल्या परिवारासह करवीर नगरीत आले. इथं आल्यानंतर जयंती आणि गोमती नदीचा संगम असलेल्या हुतात्मा पार्क परिसरात त्यांनी वास्तव्य केलं. त्यामुळे इथं जणू प्रति द्वारका तयार झाली अशी आख्यायिका आहे. हुतात्मा पार्क उद्यानात श्री द्वारकाधीश गोपाळकृष्ण महादेव मंदिर असून या मंदिराचा लोकसहभागातून जीर्णोद्धार करण्यात आलाय. प्रति द्वारका म्हणून ओळख असणाऱ्या या मंदिराचं सौंदर्य आणि वैभव नव्यानं उजळून निघालंय. या मंदिरात श्री द्वारकाधीश गोपाळकृष्णाच्या मूर्तीची पुनर्प्रतिष्ठापना आणि मंदिराचा वास्तुशांती सोहळा विविध धार्मिक उपक्रमांनी पार पडला. महादेव यादव महाराज, राजेंद्र शर्मा, वेदमूर्ती विशाल जोशी यांच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. आज दिवसभरात भाविकांनी या मंदिरात मोठी गर्दी केली होती. यावेळी जय शिवराय मंडळाचे पांडुरंग पाटील, रवींद्र सुतार, निलेश देसाई, नंदकिशोर देशपांडे, श्रीकांत दळवी, नंदू नलावडे यांच्यासह भाविक उपस्थित होते.